नेर येथील दिगंबर मंदिराच्या आवारात दिवाकर ढोके यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी नेर शहराच्या वतीने मोफत ई-श्रम कार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण भाजपाचे ज्येष्ठ नेते विलास राखडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी मंचावर भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते. उद्घाटनानंतर शिबिराला सुरुवात करण्यात आली. या शिबिरामध्ये पहिल्या दिवशी तीसच्या वर नागरिकांनी नोंदणी करून मोफत ई-श्रम कार्डचा लाभ घेतला. जनतेने सुद्धा या मोफत ई-श्रम कार्डचे आयोजन केल्याबद्दल प्रतीक पानबुडे, आनंद मेहेत्रे, प्रल्हाद शिरशीकर, सागर राखडे, अनिल ढोके, विलास मात्रे, अंकिता राखडे, उर्मिला ढोके, रत्ना खांडेकर यांनी आयोजकांचे आभार मानले आहे.
आज नेर परसोपंत शहरामध्ये सर्वप्रथम ई श्रम योजनेच्या कार्डाचा शुभारंभ करण्यात आला. त्या शुभारंभाच्या वेळी आमच्या नेर शहराचे माजी सरपंच श्री विलासराव दादा राखडे हे सुद्धा उपस्थित होते व आमच्या नेर शहरातील श्रीराम मंदिर वार्ड, माळीपुरा, नेर, नवापूर शहरातील बरेचसे नागरिक उपस्थित होते व त्यांनी गोरगरीब जनतेच्यासाठी जो ई श्रम योजनेचा कॅम्प आपण नेरमध्ये लावलेला आहे की असंघटित कामगार जे आहे या निमित्तानं संघटित होत आहे आणि माननीय पंतप्रधान साहेबाची जी योजना आहे की गोरगरीब जनतेला सर्व योजनेचा लाभ मिळावा व दोन लाख रुपयाचा विमा त्यांना या योजनेद्वारे सर्वप्रथम मिळणार आहे आणि सर्व जातीसाठी, सर्व समाजासाठी, सर्व धंदेवाईकासाठी, सर्व शेतकरी मजूर असो किंवा हॉटेल कामगार असो, रोजमजूर असो किंवा बांधकाम कामगार असो, त्यांच्यासाठी हा काम कॅम्प आहे आणि या कॅम्पचा सर्व जनतेने फायदा घेतला पाहिजे, लाभ घेतला पाहिजे. याकरिता आम्ही ही योजना नेरमध्ये पहिल्यांदा आज उद्घाटन केलेलं आहे.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.